कुरुंदवाड येथील नगरपालिकेचे कर्मचारी विनायक शंकर दळवी यांनी तब्बल 39 वर्ष पालिकेत सेवा बजावून 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. दरम्यान नोकरीच्या अखेरच्या दिवशी कुरुंदवाड नगरपालिकेच्या इमारतीची पायरी उतरून खाली उतरत असताना विनायकला अश्रू अनावर झाले. कुरुंदवाड येथील विनायक दळवी हे 4 डिसेंबर 1986 साली समाज कल्याणमार्फत कुरुंदवाड नगरपालिकेत फायरमन म्हणून रुजू झाले आणि त्यानंतर त्यांनी नगरपालिकेत लायटिंग विभाग तसेच शिपाई पदावर काम केलं. दरम्यान विनायक यांचा स्वभाव अत्यंत शांत होता आणि संयमीही होता. त्यामुळे या 40 वर्षात अनेक लोकप्रतिनिधी आणि अनेक अधिकारी सोबत त्यांनी काम केलं आणि सर्वच लोकप्रतिनिधी आणि अधिकारी व कर्मचारी तसेच कुरुंदवाडकरांचे अत्यंत लाडके कर्मचारी बनले. त्यामुळे त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सर्वपक्षीय व पालिका कर्मचारी संघटनेच्या वतीनं पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे म्हणाले, 39 वर्ष पालिकेत प्रामाणिकपणे काम करणारा कर्मचारी दळवी अशी ख्याती आहे. याचा आदर्श पालिकेतील अन्य कर्मचारी वर्गाने घेण्यासारखा आहे. नोकरीच्या काळात त्यांनी 4 विभागात प्रामाणिकपणे काम केलं. यावेळी प्रशासकीय अधिकारी श्रद्धा मगदूम, स्नेहल सोनळकर, ऋतुजा चौगुले, शिवमाला भोसले, अभियंता प्रदीप बोरगे, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, दौलत कांबळे, रणजित डांगे, शशिकांत कडाळे, पत्रकार संदीप अडसूळ, सरफराज जमादार, नझीर मखमल्ला आदींनी दळवी यांच्या नोकरीच्या काळातील विविध किस्से सांगून त्यांच्यासारखा आदर्श काम करणारा पालिकेला कर्मचारी मिळाला तर निश्चितच जनता आणि पालिका प्रशासन यांचा चांगला समन्वय होईल. दळवी यांनी केवळ पालिका कर्मचारी नव्हे तर जनसेवक म्हणून आपली सेवा बजावली आहे, अशाही भावना व्यक्त केल्या. आभार श्रीकांत माळी महाराज यांनी मानले. यावेळी नंदकुमार चौधरी, अमोल कांबळे, निशिकांत ढाले, नम्रता कांबळे, आनंदा शिंदे, अभिजित कांबळे, मोहन शिकलगार, बापूसो असंगे, विनायक कांबळे, नितीन संकपाळ, अविनाश गोरे, मिरासो मुल्ला, रिजवान मतवाल, रोहित ढाले, दिनेश हातळगे, किशोर राजपूत, आयुब मतवाल, अमोल शेडबाळे, सचिन थरकार, सुनील उर्फ धोंडीबा माळी हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.